नमस्कार, रामकृष्ण हरी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. निर्जला एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एकादशीच्या निमित्ताने विठ्ठलाचं सुंदर भजन आपण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. कुणी कीर्तनात हो दंग, कुणी गाऊनिया अभंग, कुणी कीर्तनात हो दंग, कुणी गाऊनिया अभंग, कुणा भक्तीचा चढलाय रंग, कुणी म्हणे माझा पांडुरंग, कुणा भक्तीचा चढलाय रंग, कुणी म्हणे माझा पांडुरंग. सारे म्हणते राम कृष्ण हरी हर्षान, सारे म्हणते राम कृष्ण हरी हर्षान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. देवभक्तीचा भूकेला भक्तासाठी पंढरीला गेला, देवभक्तीचा भूकेला भक्तासाठी पंढरीला गेला, विटेवरी उभा राहिला काय वर्णू त्या पुंडलिकाला, विटेवरी उभा राहिला काय वर्णू त्या पुंडलिकाला. आज पालखी सोहळाले झिम ढोलक ताशान, आज पालखी सोहळाले झिम ढोलक ताशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान.
वारकरी हे करतात वारी, लक्ष घरी ना लागे संसारी. वारकरी हे करतात वारी, लक्ष घरी ना लागे संसारी. विठुरायाची भक्ती खरी, सारी बघाया ती पंढरी. विठुरायाची भक्ती खरी, सारी बघाया ती पंढरी. त्या पवित्र वैष्णव वारकऱ्यांचं भूषण, त्या पवित्र वैष्णव वारकऱ्यांचं भूषण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. देव विठुराया महान, दीन दुःखितांचा प्राण. देव विठुराया महान, दीन दुःखितांचा प्राण. त्याच भक्ताला वरदान, चंदनाची अशी ही खान. त्याच भक्ताला वरदान, चंदनाची अशी ही खान. निस्वार्थ मनान येतात तेही आशेन, निस्वार्थ मनान येतात तेही आशेन. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. सुर्यान टाकली किरण दाही दिशान, सुर्यान टाकली किरण दाही दिशान. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. धन्यवाद.